दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दिंडोरी तालुकाध्यक्ष नामदेव गावित यांच्या नेतृत्वाखाली रवळगाव येथील गह्याची वाडी परिसरातील अवैध दारू विक्री विरोधात police निरीक्षकांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात गावात मोठ्या प्रमाणात सुरू असलेली अवैध दारू विक्री व महिलांच्या व मुलांच्या आयुष्यावर गंभीर परिणाम करत आहे. महिलांना त्रास सहन करावा लागत असून घर खर्च भागवण्यासाठी मेहनत करणाऱ्या महिलांना दारू विक्रेत्यांकडून दमदाटी सहन करावी लागते. तसेच शाळकरी मुलंही व्यसनाच्या आहारी जात असल्याची धोक्याची घंटा आता वाजू लागली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाण्याचा इशारा मनसे तालुका अध्यक्ष नामदेव गावित यांनी केलाय.
जय महाराष्ट्र. दिंडोरी तालुक्यातील आज या रवळगाव येथील महिला आलेल्या आहेत police स्टेशनला. दिंडोरी तालुक्यात बऱ्यापैकी जवळजवळ पंच्याहत्तर टक्के अवैध चालू धंदे आहेत दारूचे आणि इतर काही धंदे आहेत, गांजा इथले काही आपण चालू आहे. त्याच्यात शाळेतले मुले अतिप्रमाणात दारू प्यायला लागले. कमी वयाचे मुलं म्हणजे जी शाळेत जातात, ज्यांना शिक्षण घेण्याचे वय आहे ते न व्यसनाधीन होत आहे. अशा प्रकारांमध्ये या महिलांवर देखील अन्याय होतो. मोलमजुरी करतात, रोजंदारीने जातात, रोजंदारी केल्यानंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर घरी मारहाण करून त्यांना दारू पिण्यासाठी घरच्यांना पैसे द्यावे लागतात आणि त्याच्यात त्यांना मानसिक त्रास होतो कुटुंबाकडून. या ह्या अर्थाने आज रोजी दिंडोरी दिंडोरी police स्टेशनला आम्ही सर्व गावाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
या अंगून आश्रम, या अंगून धंदा.
काय ते महिलेचं नाव आहे?
चंद्रभागा.
चंद्रभागाबाई बोंबले. इथे गेले आम्ही दोन महिन्यापूर्वी दारूचे रेट टाकले ते तिथं जवळजवळ दोन बॉक्स आम्ही दारूचे पकडले ते देशी आणि आय बीचे असे दोन बॉक्स पकडले होते. त्याच्यानंतर त्या महिलेने दोन महिने दारू बंद केली होती, पण तरी आता तिने परत नव्याने धंदा सुरू केलेला आहे. त्याच्यात ती गावांना महिलांना धमकी देते, शिवीगाळी करते. महिलांना दमदाटी दिल्यापासून महिला देखील हादरल्या. त्यांनी आज police स्टेशनचा धाव घेतला. या अनुषंगाने आज आम्ही इथे ठाणे अंमलदार मुंडे साहेब यांच्याकडे निवेदन दिले. गावाच्या रवळगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने दोन्ही सहकार्याने जर याच्या पुढे जर दारू लवकरात लवकर बंदी झाली नाही तर आम्ही आडगाव ग्रामीण police स्टेशन इथं देखील महिलांचा धडक मोर्चा काढू आणि त्या तालुक्यातील गावगावच्या सर्व महिला एकत्र करून चांगल्या प्रकारे मनसेच्या वतीने आडगाव ग्रामीण एस पीवरती मोर्चा काढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निवेदनावर उपजिल्हाध्यक्ष मनोज ढिकले, तालुका उपाध्यक्ष सतीश मालसाने व रोशन दिवटे यांच्याही सह्या असून दिंडोरी police स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडे तात्काळ लक्ष घालण्याची मागणी आता जोर धरू लागली. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.